उत्सवाचा उत्साह शिगेला, महालक्ष्मीची प्रतिकृती भाविकांचे लक्ष वेधून घेते. तेल्हारा. अकोला जिल्ह्याच्या तेल्हारा शहरात नवरात्रौत्सवाचा उत्साह शिगेला पोहोचला असून सर्वत्र भक्तिमय वातावरण तयार झाले आहे. शहरातील मानाचे मंडळ असलेल्या आई तुळजाभवानी नवदुर्गा उत्सव मंडळाने यंदा उत्सवाचे 28वे वर्ष साजरे करत आपली गौरवशाली परंपरा जपली आहे. मंडळाने साकारलेली कोल्हापूरच्या महालक्ष्मी मातेची प्रतिकृती आणि मनमोहक विद्युत रोषणाई सध्या भाविकांचे मुख्य आकर्षण ठरली आहे. यंदाच्या नवरात्रीची सुरुवात 22 सप्टेंबर 2025 रोजी घटस्थापनेच्या मुहूर्तावर झाली. याच दिवशी ढोलताशा आणि बासरीच्या गजरात मातेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. उत्साही वातावरणामध्ये भाविकांनी मोठ्या जल्लोषात मातेचं स्वागत केले. मिरवणुकीनंतर विधिवत घटस्थापना करून जयघोष करत मातेच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. मंडळाने अनेक वर्षांपासून ही परंपरा अखंडपणे सुरू ठेवली आहे. कार्यकर्त्यांनी मोठ्या परिश्रमानं केलेली ही कलात्मक सजावट आणि आकर्षक विद्युत रोषणाई यामुळे तेल्हारा शहर खऱ्या अर्थानं उजळून निघाले आहे. आई तुळजाभवानीच्या या उत्सवाने शहरात एक वेगळीच चैतन्यमय ऊर्जा संचारली आहे.